फौजदारी स्वरूपातील जे गुन्हे आहेत ते आपल्याला दोन प्रकारात सांगता येतील. एक आहे दखलपात्र गुन्हा आणि दुसरा आहे अदखलपात्र गुन्हा. तर या संदर्भामध्ये आपल्याला तक्रार दाखल करावी लागते. आता तक्रार ही कशा स्वरूपाची असते, ते कोण दाखल करणार, ते कुठे दाखल करायची, ती कशी दाखल करायची, ती कधी दाखल करायची आणि ती का दाखल करायची, या संदर्भामध्ये आपण संक्षिप्त स्वरूपामध्ये आपण माहिती जाणून घेऊ. तर तक्रार हे दोन प्रकारचे असतात. एक आहे तोंडी तक्रार आणि एक आहे लेखी तक्रार. आता एखाद्या ठिकाणी जर का आपण तोंडी तक्रार दिली तर त्या तोंडी तक्रारीचा लेखी स्वरूपामध्ये रूपांतर करण्याची जबाबदारी ज्या ठिकाणी आपण तक्रार दाखल करतो त्या म्हणजे समजा पोलिसात आपण जर का गेलो तर पोलिसांची जी जबाबदारी असते की आपल्या तोंडी स्वरूपाची जी तक्रार असेल तर त्याला ते लेखी स्वरूपात त्याचं रूपांतर करून देतात. आता कोण तक्रार दाखल करू शकतो? तर तक्रार दाखल कोणीही तक्रार दाखल करू शकतो. म्हणजे जो अज्ञान व्यक्ती असेल, तो पीडित असेल किंवा पीडिताचा जर का नातेवाईक असेल, साक्षीदार असेल किंवा सामाजिक कार्यकर्ता असेल तर कोणीही तक्रार दाखल करू शकतो. आता तक्रार कुठे दाखल करायची? तर शक्यतोवर तक्रार ही ज्या हद्दीमध्ये जो गुन्हा घडलेला असेल त्या हद्दीच्या पोलीस ठाण्यात किंवा त्या न्यायालयामध्ये न्यायदंडाधिकारी असतील त्यांच्याकडे तक्रार दाखल करावी लागते. आता तक्रार शक्यतोवर हा लेखी स्वरूपात तक्रार दाखल करावी लागते. आता लेखी स्वरूपात जर का आपल्याला तक्रार दाखल करायची असेल तर त्या संदर्भामध्ये सर्वसाधारणपणे चार गोष्टी महत्त्वाच्या असतात. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तक्रारदाराचा तपशील आपल्याला नमूद करावा लागतो. म्हणजे जो तक्रारदार आहे त्याचं नाव, त्याचं गाव, त्याचं वय, त्याचा व्यवसाय या संदर्भामध्ये थोडा तपशील आपल्याला आधी नमूद करावा लागतो. त्यानंतर आरोपीचा तपशील म्हणजे त्याचं वय, त्याचं राहण्याचं ठिकाण या संदर्भामध्ये आपल्याला आरोपीच्या संदर्भामध्ये तो तपशील आपल्या लेखी तक्रारीमध्ये नोंद करावी लागते. त्यानंतर तक्राराची कारणं नमूद करावे लागतात आणि त्यानंतर घटनेचं जे संक्षिप्त वर्णन आहे म्हणजे ती घटना कुठल्या तारखेला झाली, कुठे झाली, ती कशी झाली या संदर्भामध्ये संक्षिप्त स्वरूपामध्ये आपल्याला वर्णन करावे लागतं. आता तक्रार ही कधी दाखल करावी? तर तक्रार जे फौजदारी स्वरूपातील जे गुन्हे आहेत या संदर्भामध्ये ही कालमर्यादा नाही. तर तक्रार ही कधीही दाखल करता येऊ शकते. फक्त जेवढं लवकर आपण जर का तक्रार दाखल केलेली असेल तर तेवढं आपल्याला तो न्यायालयामध्ये आपल्याला साक्षीदार आणि पुरावे सादर करणे सोपे जाते. त्यामुळे जेवढं लवकर शक्य असेल तेवढं लवकर आपल्याला तक्रार दाखल करणे गरजेचं असतं. आता तक्रार दाखल करण्याचे काय फायदे आहेत? तर सगळ्यात पहिला फायदा आहे की तपासाला गती मिळते. जर का आपण लेखी स्वरूपातील जर का तक्रार दाखल केलेली असेल तर त्या अनुषंगाने पोलीस FIR नोंदवून घेतात आणि त्या अनुषंगाने ते इन्व्हेस्टिगेशन्स करतात आणि 60 दिवसाच्या आत न्यायालयामध्ये ते चार्जशीट दाखल करतात. त्यानंतर दुसरा फायदा आहे की ही जी तक्रार असते, जर का तो आपल्यासाठी एक लेखी पुरावा असतो. जो तक्रारदार असतो तर त्याची जी माहिती असते किंवा त्याचा जो जबाब असतो तो लेखी पुरावा म्हणून न्यायालयामध्ये ग्राह्य धरण्यात येतो. आणि तिसरा जो फायदा आहे की भविष्यामध्ये जी वस्तुस्थिती आहे ती बऱ्याचदा आपल्याला स्मरणात राहत नाही. तर त्यामुळे जर का आपण लेखी स्वरूपामध्ये जर का तक्रार दाखल केलेली असेल तर आपल्याला ती जी वस्तुस्थिती आहे ते पुढच्या भविष्यामध्ये आपल्याला ती स्मरणात राहते.